हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं Thakare Computers या यूट्यूब चॅनलवरती. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपल्याला शिकायचं आहे मायक्रोसॉफ्ट PowerPoint म्हणजे ट्रान्झिशन्स काय असते आणि कशा प्रकारे ते अप्लाय करायचे, कुठे अप्लाय करायचे असतात, ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा, ट्रान्झिशन नावाची एक टॅबच आहे ज्याच्यामधून आपण ट्रान्झिशन अप्लाय करतो. डिझाईन टॅब नंतर ही transition tab आहे, ठीक आहे. तर बघा, ट्रान्झिशन कुठे अप्लाय करतात, सिंपल वाक्यात जर तुम्हाला सांगायचं झालं किंवा एक्झाममध्ये विचारलं गेलं की ट्रान्झिशन्स काय असतात, इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा बऱ्याचशा वेळा विचारलं जाते की ट्रान्झिशन कुठे अप्लाय करतात, ट्रान्झिशन कशासाठी आहे. तर बघा मित्रांनो, या सर्वांचा एकच आन्सर आहे, ट्रान्झिशन्स हे स्लाइड्सना अप्लाय होतात. ट्रान्झिशन अप्लाय करण्यामागचं कारण आहे की स्लाइड्स अधिक प्रेझेंटिव्ह दिसायला पाहिजे ज्यावेळेस तुम्ही स्लाइड प्रेझेंटेशन देता, ठीक आहे. तुमची प्रेझेंटेशन अधिक अट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजे, अधिक चांगल्या प्रकारे दिसायला पाहिजे, चांगला एक लुक यायला पाहिजे, त्यासाठी आपण ट्रान्झिशन्स ॲड करत असतो. तर आता हे ट्रान्झिशन ॲड कशा प्रकारे करायचे, तर बघा, ज्या स्लाइड्सला तुम्हाला ट्रान्झिशन अप्लाय करायचं असेल सिंपल त्या स्लाइडवरती क्लिक करायचं आहे. आपण फर्स्ट पासून सुरू करूया, कारण मी तुम्हाला प्रत्येक स्लाइडला ट्रान्झिशन अप्लाय करून दाखवणार आहे. ओके, तर बघा मी पहिल्या स्लाइडवरती क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर transition tab बघा एक ग्रुप आहे, ट्रान्झिशन टू this slide. या ग्रुपमध्ये खूप सारे ऑप्शन दिसत असतील, याच्यापेक्षा जास्त ऑप्शन्स आहेत, ते तुम्हाला मोर या बटनवरती क्लिक केल्यानंतर दिसून येतील. तर मोर या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय, त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स याच्यामध्ये दिसून येतील. काही याच्यामध्ये सबटाईल मध्ये बघा काही ऑप्शन्स आहेत, त्याच्यानंतर एक्झॅक्टिंग मध्ये काही ऑप्शन्स आहेत आणि डायनॅमिक कंटेंट मध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स इथे दिलेले आहेत. मग तुम्ही जिथे कुठे क्लिक करता, ज्या ऑप्शन्स वरती क्लिक करता, तो ट्रान्झिशन या स्लाइडला अप्लाय होणार आहे. कोणत्या स्लाइडला? ज्या स्लाइडवरती तुम्ही क्लिक करून ठेवता त्या स्लाइडला. ओके मित्रांनो, बघा आता मी पहिल्या स्लाइडवरती क्लिक केलोय, त्याच्यानंतर मोर या ऑप्शनवरती क्लिक केलं, त्याच्यानंतर मग तुम्हाला जो कोणता ट्रान्झिशन पाहिजे तो अप्लाय करायचा आहे. तुम्हाला त्या ट्रान्झिशन्सच्या खाली त्यांचं नाव सुद्धा दिसून येईल. जसं बघा मी पहिल्या स्लाइडला अप्लाय करतोय कर्टन्सवाला, ठीक आहे, ज्याला आपण मराठी मराठीमध्ये पडदा म्हणतो, ठीक आहे. बघा ट्रान्झिशन्स अप्लाय केल्यानंतर एकदा तुम्हाला शो सुद्धा होतो की तो कशा प्रकारे दिसणार आहे आणि ट्रान्झिशन लागलेला आहे किंवा नाही लागलेला आहे हे कुठून पाहायचं, तर बघा तुमच्या स्लाइडवरती, ठीक आहे, इकडे जे लेफ्ट साईडला आपल्याला पूर्ण स्लाइड्स कंटेंट दिसतात, तर स्लाइडच्या कॉर्नरवरती बघा लेफ्ट कॉर्नरवरती स्टार एक चिन्ह दिसतो, तेव्हा तुमचा ट्रान्झिशन अप्लाय आहे असं तुम्हाला समजून येईल. जसं दुसऱ्या स्लाइडवरती किंवा तिसऱ्या स्लाइडवरती कुठेच तुम्हाला स्टार दिसत नाही आहे, म्हणजेच याला ट्रान्झिशन अप्लाय झालेला नाही आहे. जसं मी दुसऱ्या स्लाइडवरती क्लिक करतोय, त्याच्यानंतर इथून एखादी मी बघा आपण पेज ऑफ नावाचं एक काय केलेलं आहे, ट्रान्झिशन अप्लाय केला, एकदा तुम्हाला शो सुद्धा झालेला आहे आता. तर इकडे सुद्धा तुम्हाला दिसू शकते, इकडे तुम्हाला स्टार अप्लाय दिसत आहे, म्हणजेच काय याला ट्रान्झिशन अप्लाय झालेला आहे. ट्रान्झिशन ऍड करण्याचा सिंपल तरीका आहे, स्लाइडवरती क्लिक करायचं, मोर ऑप्शन बटनवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला जो कोणता ट्रान्झिशन अप्लाय करायचा असेल तो ट्रान्झिशन तुम्ही अप्लाय करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स आहेत मित्रांनो, तुम्हाला जो कोणता ट्रान्झिशन्स पाहिजे तो तुम्ही इथून घेऊ शकता. बघा खूप सारे वेगवेगळे डिझाईन्सनुसार आहे, तुमच्या मायक्रोसॉफ्ट ऑफिस व्हर्जन कोणता आहे त्याच्यावरती डिपेंड करते की तुमच्या PowerPoint प्रेझेंटेशनमध्ये किती प्रकारचे ट्रान्झिशन्स असतील किंवा कोणकोणत्या प्रकारचे ट्रान्झिशन्स असतील. तर बघा, मी प्रत्येक एका एका स्लाइडला ट्रान्झिशन अप्लाय करतोय. सिंपल तुम्हाला स्लाइडवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला जो कोणता ट्रान्झिशन लागू करायचा आहे तो तो तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, मी सातव्या स्लाइडवरती क्लिक केलंय, त्याच्यानंतर शेप्स आपण इथून ऍड केलेला आहे. ठीक आहे, नंतर आठव्या ट्रान्झिशनवरती क्लिक केलं, सॉरी आठव्या प्रेझेंटेशनवरती क्लिक केलं, त्याच्यानंतर मग तुम्हाला जो कोणता ट्रान्झिशन्स पाहिजे तो आपण इथून सिलेक्ट केलाय. ठीक आहे, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन्स आहेत, जसं पुश, वाईप, स्प्लिट, रिव्ह्यू. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथून घेऊ शकता. आपण वेगवेगळ्या प्रकारचे इथून काही प्रकारचे घेऊन घेऊया. ओके, तर बघा, जे आपल्याकडे दहा स्लाइड होते, प्रत्येक स्लाइडला आपण एक ट्रान्झिशन्स अप्लाय केलेला आहे. आता हे बघायचं कसं, कोणत्या स्लाइडला कोणता ट्रान्झिशन अप्लाय झालेला आहे हे कसं बघायचं? नॉर्मल बघा स्लाइड शो मध्ये जाऊन तुम्ही स्लाइड शो करू शकता, परंतु एक शॉर्टकट ऑप्शन सुद्धा आहे मित्रांनो, जो की ट्रान्झिशन टॅबमध्येच आहे. सगळ्यात पहिला टूल्स तुम्हाला दिसून येत असेल प्रिव्ह्यू. तर बघा, ज्या स्लाइडवरती तुम्ही क्लिक करता त्या स्लाइडला कोणता ट्रान्झिशन अप्लाय झालेला आहे हे पाहण्यासाठी तुम्ही प्रिव्ह्यू वरती क्लिक करू शकता. जसं मला बघायचं आहे की तिसऱ्या स्लाइडवरती कोणता ट्रान्झिशन आहे, तर मी तिसऱ्या स्लाइडवरती क्लिक केला आणि प्रिव्ह्यू वरती क्लिक करतोय. बघा, तुम्हाला दिसून येईल की तिसऱ्या स्लाइडवरती डिझॉल्व हा ट्रान्झिशन अप्लाय केलेला आहे. नॉर्मली तुम्ही इथे जाऊन पण बघू शकता. नॉर्मल बघा, तुम्हाला दिसत असेल इकडे एक छोटासा असं बॉक्स त्याला शेड आलेला आहे. ठीक आहे, रेड कलर टाईपमध्ये. परंतु तुम्हाला जर बघायचं असेल की प्रॉपर तो ट्रान्झिशन कशा प्रकारे वर्क करतोय, तर तुम्ही प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक करून सुद्धा बघू शकता. जसं मी या पहिल्या स्लाइडवरती क्लिक करतोय आणि प्रिव्ह्यू वरती क्लिक करतोय, तर बघा आपल्याला शो होतोय की हा ट्रान्झिशन अशा प्रकारचा ट्रान्झिशन आहे आणि अशा प्रकारे तो शो ऑफ होणार आहे. तर असे वेगवेगळ्या स्लाइड्सला तुम्ही वेगवेगळे ट्रान्झिशन इथून अप्लाय करू शकता. आता बघा मित्रांनो, ट्रान्झिशन अप्लाय केल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट असते ती म्हणजे इफेक्ट ऑप्शन. इफेक्ट ऑप्शन आणि टायमिंग. आता बघा, काही काही ट्रान्झिशन्स असे असतात की ज्यांना इफेक्ट ऑप्शन्स लागू होत नाही. जसं मी पहिल्या स्लाइडवरती क्लिक करतोय, याला जो आपण कर्टन्स हा ट्रान्झिशन्स लावलेला आहे याचे काहीच वेगळे इफेक्ट ऑप्शन्स नाही. परंतु मी जसं दुसऱ्या स्लाइडवरती क्लिक करतोय तसं इकडे तुम्हाला दिसत असेल इफेक्ट ऑप्शन हा ओपन झालेला आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसून येईल लेफ्ट आणि राईट. बघा नॉर्मल जर मी प्रिव्ह्यू वरती क्लिक करून दाखवतोय, आता हा काय झालेला आहे, लेफ्ट कडून सॉरी राईट कडून लेफ्ट कडे गेलेला आहे. पण जर मी इथून इफेक्ट ऑप्शन जर चेंज करेन राईट, तर काय होईल, लेफ्ट कडून राईट कडे जाईल. तर असं वेगवेगळ्या इफेक्ट ऑप्शन्स तुम्ही लागू करू शकता. आता इफेक्ट ऑप्शन कशावरती डिपेंड असते, तर इफेक्ट ऑप्शन डिपेंड असते तुमच्या ट्रान्झिशन्स वरती. तुम्ही कुठला ट्रान्झिशन्स वापरता त्याच्यावरती इफेक्ट ऑप्शन अवलंबून असते. काही काही ट्रान्झिशन्सना इफेक्ट ऑप्शन राहणार किंवा काही यांना नाही राहणार. जसं तिसऱ्या स्लाइडवरती जो आपण effect option sorry transitions apply केला आहे डिझॉल्व नावाचा, त्याला कोणताच इफेक्ट ऑप्शन नाही. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारे आहे मित्रांनो. जसं मी चौथ्या स्लाइडवरती क्लिक करतो, याला आपण गिल्टर ग्लिटर नावाचा जो ट्रान्झिशन्स अप्लाय केलेला आहे त्याला इफेक्ट ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, इथं इफेक्ट ऑप्शन भरपूर सारे आहेत, ते ट्रान्झिशन्सवरती डिपेंड असतात की कोणता इफेक्ट ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. बघा वेगवेगळे इफेक्ट्स ऑप्शन आहे, त्याच्यानुसार आपल्याला ट्रान्झिशन सुद्धा वेगवेगळा दिसत आहे. लेफ्टकडून राईटकडे जाताना, राईटकडून लेफ्टकडे जाताना किंवा वरून खाली जाताना, खालून वरी जाताना वेगवेगळे इफेक्ट्स ऑप्शन तुम्हाला इथं दिसून येणार आहेत. तर तुम्हाला जर इथून इफेक्ट ऑप्शन काही चेंज करायचे असतील तर तुम्ही इथून चेंज करू शकता. ठीक आहे, बघा एक खूप खूप सुंदर असा एक ट्रान्झिशन हा आहे. तुम्ही याला लेफ्ट राईट राईट लेफ्ट कशा प्रकारे तुम्हाला पाहिजे आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे डिझाईन करू शकता. तर बघा हे झालं आपलं ट्रान्झिशन्स प्रिव्ह्यू झालं आपलं, त्याच्यानंतर ट्रान्झिशन टू स्लाइड. ठीक आहे, हा सुद्धा ग्रुप आपण कंप्लीट केला आहे. आता सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन आहे टायमिंग. तुम्ही ट्रान्झिशन्स तर अप्लाय केलेले आहात, परंतु त्याचा टायमिंग किती असायला पाहिजे. जर तुम्हाला तुमचं प्रेझेंटेशन कमी वेळामध्ये करून घ्यायचं आहे आणि चांगलं अट्रॅक्टिव्ह पण करायचं आहे तर त्याच्यामध्ये टायमिंग ॲडजस्ट टायमिंग ॲडजस्ट करणे खूप महत्त्वाचं असते. तर टायमिंग कशा प्रकारे ॲडजस्ट करायचं किंवा टायमिंग चेंज कशा प्रकारे करायचं ते आपण बघून घेऊया. नॉर्मल बघा पहिल्या स्लाइड स्लाइडवरती मी क्लिक करतोय, प्रिव्ह्यू तुम्हाला आधी मी दाखवून देतोय कशा प्रकारे दिसणार आहे. बघा काही सेकंदामध्ये हा जो कर्टन्स आहे तो ओपन होता, म्हणजे आपला ट्रान्झिशन जो आहे तो चाललेला आहे. आता समजा मला याचा ड्युरेशन, ड्युरेशन म्हणजे टायमिंग, त्याचं टायमिंग किती असायला पाहिजे. नॉर्मल किती सेकंदाचा आहे हा, सहा सेकंदाचा इथे टायमिंग दिलेला आहे. तुम्ही याला कमी सुद्धा करू शकता. जसं मी कमी कमी करतोय, बघा मी आता काय करतोय, नॉर्मल फक्त आपण एक सेकंद ठेवूया. जसं मी एक सेकंद ठेवलं आणि प्रिव्ह्यू वरती क्लिक करतोय तसं काय होतंय, एका सेकंदामध्ये आपलं पूर्ण ट्रान्झिशन संपलेला आहे. ठीक आहे, जर आपण ड्युरेशन वाढवला, ठीक आहे, आधी सहा होता, सहा सेकंद होता, आता भरपूर वाढवून घेऊया. ठीक आहे, जसं मी दहा पंधरा सेकंद करतोय किंवा आपण बारा ते तेरा सेकंद करूया. जसं मी तेरा सेकंद केलं आणि प्रिव्ह्यू वरती क्लिक केलं, आता काय झालं, अगदी स्लोली आपलं ट्रान्झिशन अप्लाय होत आहे, अगदी स्लोली हळूहळू वर्क करताय. ठीक आहे, तर म्हणजेच काय आपण ड्युरेशन वरती त्याचा टायमिंग चेंज करू शकतो कोणत्याही स्लाइडला अप्लाय केलेल्या ट्रान्झिशन्सचा. जसं आपण पहिल्या स्लाइडवरती जो ट्रान्झिशन्स अप्लाय केला त्याचा तेरा सेकंद ठेवलं, दुसऱ्या स्लाइडवरती मी क्लिक करतोय याचा आपण one point twenty five seconds आहे, आपण त्याला वाढवू शकतो. ठीक आहे, वाढवणे कमी जास्त करणे आपण ड्युरेशनवरून करू शकतो. अशा प्रकारे हे ट्रान्झिशन्सला टायमिंग आपण ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यानंतर खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल apply to all. Apply to all click केल्यानंतर प्रत्येक स्लाइडला सेम ट्रान्झिशन अप्लाय होणार आणि सेम टायमिंग सुद्धा अप्लाय होणार, जे की आपले आपलं जे काही प्रेझेंटेशन आहे ते चांगल्या रीतीने दिसणार नाही, कारण बोरिंग वाटणार लोकांना. तुम्ही तुमच्या बॉसला दाखवत असाल किंवा तुमच्या क्लायंट्सला दाखवत असाल, एखादी प्रेझेंटेशन थ्रू काहीतरी सांगत असाल आणि प्रत्येक ठिकाणी एकच ट्रान्झिशन एकच टायमिंग दिसत असेल तर ते बोरिंग वाटणार. त्याच्यामुळे अप्लाय टू ऑल करू नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. किंवा जर तुम्हाला कुठे काही गरज पडतच असेल अप्लाय टू ऑल करण्याची तर तुम्ही ते करू शकता. ओके मित्रांनो, त्याच्यानंतर आहे बघा एक ऑप्शन आपला सुटला आहे साऊंड नावाचा. आता साऊंड कशासाठी, म्हणजेच साऊंड बघा मी तुम्हाला सांगतो साऊंड कशासाठी वापरतात, याच्यामध्ये साऊंडचा काय अर्थ आहे. नॉर्मल तर आपण इन्सर्टमध्ये ऑडिओ घेऊन साऊंड वाजवू शकतो, परंतु तो साऊंड वेगळा झाला आणि हा साऊंड वेगळा झालेला आहे. ठीक आहे, दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता ट्रान्झिशनमध्ये असलेला हा जो साऊंड ऑप्शन आहे हा कशासाठी आणि कुठे यूज होतो बघा. आपण ट्रान्झिशन जो काही अप्लाय करतो, जसं मी कर्टन्सचा हा ट्रान्झिशन अप्लाय केला, याचा टायमिंग आपण कमी करून घेऊया, भरपूर जास्त झालेला आहे. ठीक आहे, आपण इथून कमी करून घेऊया. जसं मी करतोय चार चार सेकंद आपण ठेवूया. ठीक आहे, याचं ड्युरेशन आपण चार सेकंद ठेवलं आहे. त्या ट्रान्झिशन शो होण्याचा मी प्रिव्ह्यू करून दाखवतो तुम्हाला पुन्हा एकदा. चार सेकंदामध्ये आपला ट्रान्झिशन अप्लाय होत आहे. आता याच्यामध्ये तुम्ही साऊंड्स लागू करू शकता. साऊंड केव्हा काम करणार, ज्यावेळेस तुमचं ट्रान्झिशन वर्क करताय, ट्रान्झिशन सुरू होत आहे, त्यावेळेस तुमचं स्लाइड साऊंड जो आहे तो दिसणार. ठीक आहे, सॉरी ऐकायला येणार. जसं मी प्रिव्ह्यूवरती क्लिक करतोय, आता कुठलाही साऊंड नाही, परंतु या साऊंड या ऑप्शनवरती जाऊन मी इथून वेगवेगळी बघायचं, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स तुम्हाला दिसून येतील. जसं कॅमेरा आहे, त्याच्यानंतर क्लिक आहे. बघा मी याचं आपण साऊंड वाढवून घेऊया कम्प्युटरचं, म्हणजे तुम्हाला ऐकू येणार आहे. ठीक आहे, बघा इथून आपण एखादी जसं आपण ठेवूया क्री चिम नावाचं एक काय केलेलं आहे आपण साऊंड्स अप्लाय केलेला आहे. आता जसं मी प्रिव्ह्यूवरती क्लिक करतोय तर बघा आपलं काय झालेलं आहे, साऊंड सुद्धा आलेला आहे ट्रान्झिशन्स अप्लाय होताना. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स इथून लागू करू शकता. वेगवेगळ्या खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स आहेत मित्रांनो, तर तुम्ही इथून घेऊ शकता. जसं दुसऱ्या स्लाइडला आपण सगळ्यात पहिले बघून घेऊया की ट्रान्झिशन्स कोणता आहे. ठीक आहे, तर बघा एक रोलिंग होणारा एक ट्रान्झिशन्स आहे, तर आपण त्याला एक सुटेबल काय देऊया, साऊंड देऊया. जसं आपण ठेवूया ॲरो नावाचा. ठीक आहे, आणि प्रिव्ह्यूवरती मी क्लिक करतोय, पहिले आवाज आला, त्याच्यानंतर काय झालेलं आहे आपलं ट्रान्झिशन अप्लाय झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक स्लाइडला वेगवेगळ्या ट्रान्झिशन्स देऊ शकता, वेगवेगळ्या त्याच्यामध्ये साऊंड्स अप्लाय करू शकता. ठीक आहे, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड्स आहेत मित्रांनो, तुम्हाला जो कोणता साऊंड्स पाहिजे आहे त्याच्यानुसार तुम्ही इथून साऊंड अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर ड्युरेशन सुद्धा तुम्हाला अप्लाय करायचा आहे. आणि एक शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे ॲडव्हान्स स्लाइड. आता हा ऑप्शन कशासाठी, नॉर्मली बघा ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंटेशन देता, ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही स्लाइड प्रेझेंट करता स्लाइड शो मध्ये जाऊन फ्रॉम बिगिनिंग किंवा फ्रॉम करंट, हे काय मी डिटेलमध्ये नंतर शिकवणार आहे ज्यावेळेस आपण स्लाइड शो टॅब शिकणार त्यावेळेस, परंतु मी तुम्हाला थोडंसं सांगून देतो. फ्रॉम बिगिनिंगवरती क्लिक केल्यानंतर सुरुवातीपासून आपल्याला सगळे स्लाइड्स शो होणं सुरू होतात. जसं मी फ्रॉम बिगिनिंगवरती मी क्लिक केलाय त्याच्यानंतर आपली स्लाइड सुरू झालेली आहे. परंतु काय, जसं स्लाइड सुरू झाली आता समोर नाही चालली, जोपर्यंत मी क्लिक करत नाही माऊसवरून तोपर्यंत समोर जाणार नाही. जसं मी क्लिक करतोय तसं काय झालं, नेक्स्ट स्टेप आली. त्याच्यानंतर जसं मी क्लिक करतोय तसं वेग म्हणजे क्लिक करावं लागतंय आपल्याला. ठीक आहे, हा आपण साऊंड दिलेला होता. ओके, स्किपने बाहेर यायचं, मी स्किप बटन मारले, बाहेर आलो. ओके, बघा आता समजून घ्या काय आहे ऑन माऊस क्लिक आणि आफ्टर. ज्यावेळेस तुम्ही स्लाइड प्रेझेंटेशन देता, जर तुमचा ऑन माऊस क्लिक वरती जर अप्लाय असेल, म्हणजे चेक असेल तर जोपर्यंत तुम्ही माऊसवरून क्लिक करत नाही तोपर्यंत तुमची स्लाइड समोर जाणार नाही. ठीक आहे, आणि जर तुम्ही याला अनचेक केलं आणि आफ्टरवरती क्लिक करून इथं काही टायमिंग जर दिलं तर ऑटोमॅटिकली त्या टायमिंगमध्ये व्हिडिओ सारखी आपली प्रेझेंटेशन समोर समोर जात राहणार. आलं लक्षात मित्रांनो? मी परत एकदा सांगतोय काय करायचं आपल्याला. जर तुम्हाला तुमच्या हातात ठेवायचं आहे की क्लिक केल्याशिवाय स्लाइड समोर जाणार नाही तर त्यावेळेस तुम्हाला या ऑप्शनवरती चेक ठेवायचं आहे आणि याला अनचेक ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतं की ऑटोमॅटिकली स्लाइड समोर गेली पाहिजे, आपल्याला माऊसवरती सतरा वेळा क्लिक करायचं ऑप्शन नसायला पाहिजे, तर आपण आफ्टरवरती क्लिक करून इथे काही सेकंदाचा टायमिंग देऊ शकतो. जसं आपण इथं तीन सेकंद दिलेला आहे. ठीक आहे, प्रत्येक स्लाइडवरती मी टायमिंग देणार आहे. याला मी अनचेक करणार, आफ्टरवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला जो जेवढा कोणता टायमिंग द्यायचा आहे तुमच्या प्रेझेंटेशन टायमिंगनुसार तर तुम्ही इथून टायमिंग देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, बघा मी आपण याला टायमिंग दिलेला आहे. त्याच्यानंतर चौथ्या स्लाइडवरती क्लिक करतो, याला अनचेक करतोय, आफ्टरवरती क्लिक करणार, त्याच्यानंतर याला सुद्धा काही टायमिंग देणार. वेगवेगळ्या स्लाइडला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार प्रत्येक स्लाइडला तुम्ही ट्रान्झिशन्स टायमिंग, त्याच्यानंतर ट्रान्झिशन साऊंड, नंतर ॲडव्हान्स स्लाइडमध्ये काही इथून ऑप्शन्स म्हणजे टायमिंग ऑप्शन देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, प्रत्येक स्लाइडवरती तुम्हाला देऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही स्लाइड प्रेझेंट करणार त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुमची स्लाइड, प्रत्येक स्लाइड ही समोर समोर जाणार आहे. तुम्हाला माऊसवरून सतरा वेळा क्लिक करायची गरज पडणार नाही आहे. आपण फास्टमध्ये याला काही मी बघा फास्टमध्ये करतोय, तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार इथून टायमिंग द्यायचं आहे. ठीक आहे, प्रत्येकाला मी दोन तीन एक दोन तीन सेकंदाचा टायमिंग दिलेला आहे. आता जसं आपण स्लाइड शो मध्ये जाऊन फ्रॉम बिगिनिंग वरती मी क्लिक करतोय तसं बघा आता मला माऊसवरून क्लिक करायची काही गरज नाही, ऑटोमॅटिकली प्रत्येक स्लाइड ही त्या त्या टायमिंगनुसार समोर समोर जाणार आहे. बघा मला कुठेही क्लिक करायची गरज पडत नाही, ऑटोमॅटिकली झाली. आपण जे काही टायमिंग दिलं होतं एक दोन सेकंदाचं, दोन तीन सेकंदाचं, तेवढा तेवढा टायमिंग रेस्ट करून ऑटोमॅटिकली आपली स्लाइड जी आहे ती कंटिन्यू शो ऑफ होत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्लाइडला टायमिंग देऊ शकता. बघा बघा मित्रांनो, हा भरपूर खूपच छान असा एक ट्रान्झिशन्स अप्लाय केलेला होता. आपण वेगवेगळे ट्रान्झिशन्स आपण अप्लाय केलेले आहेत. मी आता तुम्हाला फास्टमध्ये करून दाखवलेला होता. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार एक एक अप्लाय करून पाहून तुम्हाला कोणतं चांगलं वाटते, कोणतं खराब वाटते त्याच्यानुसार तुम्हाला द्यायचं आहे. स्किपने मी बाहेर आलेलो आहे. ठीक आहे, तर बघा हे होते आपली transition tab. ट्रान्झिशन्स आपण प्रत्येक टूल एक एक शिकलेला आहे. त्याच्यामध्ये प्रिव्ह्यू कशा प्रकारे यूज करायचं, वेगवेगळे ट्रान्झिशन्स कशा प्रकारे लागू करायचे, इफेक्ट ऑप्शन्स काय असतात, टायमिंग ग्रुपमध्ये प्रत्येक ऑप्शन आपण शिकलेला आहे, प्रत्येक टूल्स आपण शिकलेलं आहे, साऊंड कशा प्रकारे अप्लाय करायचं, ड्युरेशन म्हणजे स्लाइडचं टायमिंग कशा प्रकारे वाढवायचं किंवा कमी करायचं ट्रान्झिशनचं. ठीक आहे, अप्लाय टू ऑल केल्याने प्रत्येक स्लाइडला same timing, same effect option, same transitions apply होणार आहेत. आणि हा टायमिंग म्हणजेच काय, तुम्हाला जर टायमिंग ठेवायचं असेल ऑटोमॅटिकली शो करण्यासाठी तर तुम्ही इथून आफ्टरवरती क्लिक करू शकता. आणि जर तुम्हाला माऊसवर माऊसवरती जर कंट्रोल ठेवायचं असेल तर तुम्ही ऑन माऊस क्लिकवरती सुद्धा ठेवू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओच्या माध्यमातून थोडी जरी हेल्प झाली असेल तरी हा व्हिडिओ प्रत्येकांना शेअर करा आणि तुम्हाला जर काही अडचण असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या ठाकरे Computers या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा. Thank you.